नमस्कार, माझे पूर्ण नाव Vidhi Chandrashekhar Bihare. मी आता सातवीत शिकते. माझ्या शाळेचे नाव ज्ञानज्योती निवासी अंधविद्यालय, हिंगणा नागलवाडी, नागपूर. माझ्या वक्तृत्वाचा विषय मी जिजाऊ बोलते. जाधवांची कन्या, भोसलेंची सून, शिवबांची माता, भाग्य कोणते अजून हिंदवी स्वराज्याची पताका अभिमानाने डोलते, लक्ष देऊन ऐका, मी जिजाऊ बोलते. माझा जन्मच मुळी एका अशा भूमीत झाला जिथे परकीय सत्ता, आदिलशाही, निजामशाही, पोर्तुगीज, औरंगजेब यांच्या गुलामगिरीत माझी रयत पार मेटाकुटीला आली होती. लखोजी राजे व म्हाळसा राणी यांच्या पोटी मी बारा जानेवारी पंधराशे अठ्ठ्याण्णव रोजी बुलढाणा जिल्ह्यातील सिंधुदुर्ग या छोट्याशा गावी जन्म घेतला. पुढे शहाजीराजे भोसले यांच्याशी विवाह करून मानाने मी भोसलेंची सून झाले. माझे दोन अपत्य, मोठा संभाजी व छोटा तुम्हा सर्वांचा लाडका हो या हिंदवी स्वराज्याचा निर्माता छत्रपती शिवाजी, माझा शिवबा, ज्याने अवघ्या बाराव्या वर्षी मंत्रिमंडळाची स्थापना करून भवानी मातेच्या आशीर्वादाने स्वराज्य स्थापनेची शपथ घेतली. आदिलशाही जेव्हा धामधूम होती तेव्हा कसं तरी लपत छुपत आम्ही पुण्याच्या वेशीवर येऊन ठाकलो. तिथे आमचा पहिलाच सामना झाला तो काफीर म्हणून आमच्याच भूमीत आम्हाला खाली लेखावणाऱ्या एका मुघलाच्या राक्षसाबरोबर. माझ्या लहानग्या शिवबाचे तर रक्तच खवळले. तलवार घेऊन त्या राक्षसाच्या नरडीचा घोट घेण्यास हात शिवशिवत होते. पण मात्र हा समय होता धैर्याने घेण्याचा. समोर झांबरे पाटीलांकडे वास्तव्यास असताना याच राक्षसाने आमच्यावर आक्रमण केले तेव्हा आमच्या तलवारीने त्याच्या नरडीचा घोट घेतला. प्रसंग बिकट होता, तरीही कधी हाती तलवार घेऊन दुर्गा माता झाले तर कधी धैर्याने शांत वाऱ्याची झुळूक होऊन आम्ही प्रसंग हाताळले. फक्त या हा शिवबाच या हिंदवी स्वराज्याचा स्थापन करता आहे असे म्हणणे म्हणजे या रयतेचा व त्यांच्या जीवाला जीव देणाऱ्या मावळ्यांचा अपमानच नाही का? तुम्हाला सांगू माझा तानिया कसा गवसला? होय, तुमचाच तानाजी मालुसरे. आम्ही आमच्या शिवबाला घेऊन पुण्यात वास्तव्याला होतो. बरेच लोक उजाड झालेल्या पुण्यात परत येऊ लागले. शेती हा मुख्य व्यवसाय, पण म्हणतात ना संकट हे चौबाजूंनी येतात. शेतीत जनावरांनी पीक नासाडी करून नुसताच कल्लोळ केलेला. ही बाब आमच्या निदर्शनास आली. तशी आम्ही दौंडी पिटवली. जो कोणी हे जनावर मारेल त्यांना सोन्याचं कडं बहाल करण्यात येईल. तेव्हा रात्री दीड वाजता एक पंधरा सोळा वर्षाचं पोर हातात मारलेलं जनावर घेऊन वाड्यात आलं आणि शिपायास म्हणू लागलं, आऊसाहेबांनी दौंडी पिटवली ना म्हणून मी आलोय, बघा मारलेलं जनावर बी घेऊन आलोय, बोलवता का आऊसाहेबासनी? शिपाई म्हणाला, अरे रात्रीचे दीड वाजले, आऊसाहेब झोपलात, उद्या ये. पण तेवढ्यात आम्हाला जाग आली आणि बाहेरचा आवाज ऐकून आम्ही बाहेर आलो तर हे पोर लगबगीने माझ्या जवळ आले व म्हणाले, आऊसाहेब, आऊसाहेब, तुम्ही डौंडी पिटवली ना म्हणून मी आलोय. बघा, मारलेलं जनावर बी आणलंय. हे ऐकून आम्हाला फारच आनंद झाला. पण त्याची गंमत करावी म्हणून आम्ही सहजच म्हणालो, अरे तू उद्या आला असता तरी दिलं असतं की रे तुला सोन्याचं कडं. हे ऐकून तो म्हणाला, आऊसाहेब, सोन्याच्या कडेसाठी नाही हो मारले जनावर, फक्त या पाठीवर आपल्या शाबासकीची थाप मिळावी म्हणून मारले, तेवढी द्या मग म्या निघतो. त्या क्षणी ऊर अभिमानाने भरून पावले व हे जाणवले, केवळ शिवाच नव्हे तर या अख्ख्या रयतेला माझ्या ममत्वाची गरज आहे. हाच तो तान्या ज्याने स्वतःचा जीव देऊन सिंहगड आमच्या चरणी अर्पण केला. स्वराज्य स्थापनेच्या प्रवासात आम्ही अशा अनेक गाथा अनुभवल्या आहेत. कुठलीही मोहीम फत्ते करायला सहकार्य फार मोलाचे, मग ते पोरख्या झालेल्या शंभूबाळाला मिळालेली धाराऊ असो वा दादाजी कोंडदेव, कान्होजी जेधे, हंबीरराव मोहिते, जीवामाला, यसाजी कंख यांसारखे मावळे. हिंदवी स्वराज्याच्या स्थापनेत माझ्या लेकरांनी अनेक संकटांना तोंड दिले आहे, जसे की शाहिस्ता खानाची स्वारी, अफजल खानाची मोहीम, पुरंदरचा तह, शिवबाची आग्रा कैद निभवताना रक्ताचे पाणी पाणी झाले. पण मात्र खंत एकच हो, अजूनही हम आमचा महाराष्ट्र जाती धर्मासारख्या किरकोळ गोष्टींवर पेटतोय. अंगणातील तुळस, गोठ्यातील गाय आणि घरातील माय यांच्यावर कोणी वाकडी नजर टाकली त्याची गाय केली जाणार नाही, हेच आमची शिकवण हो. पण तरीही या महाराष्ट्रात माझ्या आई बहिणी सुरक्षित नाही. आज पुन्हा एकदा शिवबांची व मावळ्यांची गरज भासते आहे. पण माझी माय माऊली तर म्हणते, शिवाजी यावा जन्मी पण तो शेजारच्या घरी, शिवाजी यावा जन्मी पण तो शेजारच्या घरी. माझ्या या रयतेला योग्य मार्ग दाखवावा हेच माझी भवानी मातेच्या चरणी प्रार्थना करून मी आपली रजा घेते. जगदंब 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 जगदंब.